नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
हिमायतनगर तालुक्यातील मौजे पावनमारी ते टेंभुर्णी गट ग्रामपंचायत अंतर्गत असणाऱ्या वाघी रस्त्याचं काम हे जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांच्या अंतर्गत होत होत असून या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. गेल्या दोन महिने आधी या रस्त्याचं कामाला सुरुवात झाली होती. या रस्त्याचे कोणतेही खोदकाम न करता, मुरुमाचा कोणताही थर न टाकता सरळ बीबीएमचे काम झाले आहे. परंतु या रस्त्याच्या कामात डांबराचं प्रमाण अत्यल्प असून रस्त्याची माती मिश्रित चुरी टाकण्यात आली. यावर दबाई केली, यावर दबाई देखील झाली नाही. त्यामुळे रस्ता डांबरीकरणा आधीच उघडायला सुरुवात झाली असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी आणि गावकऱ्यांनी केला आहे. यामुळे प्रवाशांना देखील.
मी ज्ञानेश्वर राहुलवार खडकेकर बोलतो. हे पावनमारी गट ग्रामपंचायत टेंभुर्णी आणि पावनमारी गट ग्रामपंचायत अंतर्गत रस्ता होत आहे. आ, हे कॉन्ट्रॅक्टदार आहे कैलास माने पोटेकर, त्यांनी असे निष्कर्षाचे काम करत आहे. ते त्याला वारंवार आम्ही सांगून तरी पण त्यानं गुमावत नाही, कारण आम्ही प्रत्येक पहिला मुरुम टाकते वेळेस पण आम्ही रस्ता हा अडवला, तरी पण त्यानं ते कोणी शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही. त्या संबंधित अधिकाऱ्याला सांगून सुद्धा तो पण ऐकत नाही. एक दिवस अधिकारी इथं आला, डायरेक्ट जीपमध्ये आला आणि डायरेक्ट जीपमध्ये जशाला तसा त्यानं बघून परत परत गेला. आणि त्या इंजिनियरचं नाव आहे कांबळे, कारण त्यानं गाडीच्या खाली सुद्धा उतरला नाही, आम्ही शेतकरी त्याला बोलतोय म्हणून.
आमच्या गावातील पावनमारी ते टेंभुर्णी या गट ग्रामपंचायत अंतर्गत चालू असलेल्या रस्त्याचं काम हे फार निकृष्ट दर्जाचं होत आहे. ठेकेदार साहेबांनी कुठलंही खोदकाम न करता, कुठलंही चांगलं मटेरियल न वापरता थोडंसं गीट टाकून डायरेक्ट डांबर टाकून दिलं आहे त्याच्यावर. आणि डांबरही किती फार कमी प्रमाणात टाकलं हे तुम्ही बघा. आम्ही सुरुवातीपासूनच याला विरोध करत आहोत, पण ठेकेदार आमच्या विरोधाला न जुमानता आपलं काम हे आपल्या म मनमानी कापणानं चालू देत आहेत आणि हे काम फार फार खराब होत आहे.
नमस्कार. खडकी हे पावनमारी ते टेंभुर्णी गट ग्रामपंचायतचं काम या रोडचं चालू आहे. या रोडच्या साईडचे शेतकरी आहो आम्ही. हे रोडचं काम इतकं निटकूट दर्जाचं आहे की याला कुठं मुरुम टाकला नाही बराबर, की कुठं कोणती गिट्टी वापरली नाही बराबर. काय करायचं का करायचं का म्हणून रोड केला की कोणत्या नालीचं कामसुद्धा येणं नाली उपशिली नाही की कुठं काही हे केलं नाही. जसा रोड होता का तसाच दोन दिवस ते याची जशी मशीन आणली फिरली का तर नावाला फिरली. डांबर टाक पहा साहेब तुम्ही हे डांबर कसं टाकलं याच्यावर, डांबर नावाची चीजच नाही याच्यात. त्याला काय रोड म्हणतात काय म्हणतात काय. आम्ही आम्ही अधिकाऱ्याला फोन लावायलो हे करायलो तर कोणी फोन उचलाय तयार नाही, कोणी बोलाय तयार नाही. बोलले तर उडवाउडवीचे उत्तर द्यायले, आम्ही येऊत करूत फाऊत असं करू. ठेकेदार तर ऐकायला तयार नाही.
हे सगळा मांजऱ्या मुरुम आणून टाकला आमच्या इथं. नुसता निष्कुट, नुसतं आता पाणी पडलं की त्याचा चिखोल व्हायचा आणि कोणत्या सरपंचाला सुद्धा याची गरज नाही. आम्ही सरपंचाला सुद्धा फोन लावला की साहेब हे काम असं असं व्हायला, नाही नाही ते जा तुम्ही तिकडं त्या अं, याच्याकडं ऑफिस आहे म्हणले ते, अं, रेस्ट हाऊसपाशी ऑफिस आहे म्हणले ते ह्याचं, तिथे जाऊन कंप्लेंट करा म्हणले, नसता तुम्ही गुत्तेदाराला बोला म्हणले. म्हणजे सरपंचाला काही घेणं देणं नाही किंवा कोण्या मेंबरला सुद्धा घेणं देणं नाही गट ग्रामपंचायत, असं काम झालेलं आहे. आम्ही शेतकरी या नात्यानं आम्हाला त्रास होते या उद्देशानं आम्ही हे आ, तुम्हाला सांगत आहोत आमची कळकळ.
प्रतिनिधी गजानन जिदेवार, D N A Marathi, Nanded.